नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा जो आठवडा आहे तो 20 जानेवारी 2025 ला चालू होतोय, ती 24 जानेवारी 2025 पर्यंत चालणार. ओके, तर या आठवड्यात मार्केटमध्ये निफ्टीच्या लेवल काय असतील किंवा बँक निफ्टीच्या लेवल काय असतील ते आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. ओके, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की या आठवड्यात जर आपण ऑब्झर्वेशन केलं तर मार्केटनं मोठी रेंज आपल्याला दिलेली नाही. ओके, म्हणजे जो चालू आठवडा होता आपला, त्या चालू आठवड्यात मार्केटनं मोठी रेंज दिलेली नाही. एक पर्टिक्युलर रेंजमध्येच आपल्याला मार्केट खेळताना पाहायला मिळालेला आहे. त्या रेंजच्या जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत आपल्याला एक मोठी मुवमेंट अपेक्षित भेटणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. एकदा का त्या रेंजच्या बाहेर पडलं मार्केट, त्याच्यानंतर एक मोठी मुवमेंट आपल्याला पाहायला मिळू शकते. ओके, ती अप मिळेल की डाऊन मिळेल ते रेंज तोडण्यावरती डिपेंड आहेत. रेंज कोणत्या साईडला मार्केट तोडतंय त्याच्यावरती ते अवलंबून असणार. तर ती रेंज काय असेल, कोणती असेल तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला पाहूया. या ठिकाणी आता निफ्टीचा चार्ट. ओके, आपण निफ्टीच्या सर्वप्रथम लेवल पाहून घेऊया. एक गोष्ट लक्षात ठेवा, लास्ट वीक मध्ये निफ्टी या ठिकाणी क्लोज झालेला. ओके, या ठिकाणी निफ्टी जवळजवळ 23,400च्या वरती क्लोज झालेला. त्याच्यानंतर 23,400 ते खालच्या साईडला जर पाहिलं तर 23,050च्या आसपास त्यानं आलेलं आहे. ओके, म्हणजे जास्त मुवमेंट आपल्याला पाहायला नाही मिळाली. म्हणजे बेसिकली आपण पाहतोय तर डेली मार्केट आपल्याला काय होतंय की 150 200 150 200 पॉईंटचं मुवमेंट पाहायला मिळते, परंतु ते गॅप अप किंवा गॅप डाऊन मध्ये होत. ओके, प्रॅक्टिकली ज्यावेळेला आपण वर्क करायला जातोय त्यावेळेला आपल्याला मोठी मुवमेंट कॅप्चर करता येत नाही. कारण का तर ते गॅप अप किंवा गॅप डाऊन मुळे होत आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर मार्केटनं मोठी मुवमेंट दिलेलीच नाही, मार्केट एका रेंजमध्येच राहिलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी 23,400 ते 23,000 म्हणजे या 400 पॉईंटच्या मध्येच मार्केट अडकलेलं आहे. ओके, एक गोष्ट अजूनही तुम्ही लक्षात घेतली तर तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी एक सपोर्ट होता. ओके, या ठिकाणी म्हणजे 23,250चा एक सपोर्ट होता, तो सपोर्ट ब्रेक करून खाली मार्केट आहे. ही पण गोष्ट आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आता जर आपण मार्केटला ऑब्झर्वेशन करायला गेलो तर एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी ही एक ट्रेड लाईन आहे. ओके, ही ट्रेड लाईन आहे आणि हा बॉक्स आहे. जर मार्केटला वरती यायचंच असेल ना तर या बॉक्सच्या बाहेर पडणं गरजेचं आहे. ओके, या बॉक्सच्या बाहेर मार्केटला पडणं गरजेचं आहे. म्हणजे सर्वप्रथम ही ट्रेड लाईन तोडणं गरजेचं आहे. ही ट्रेड लाईन तोडल्याच्या नंतर हा बॉक्स जो आहे या बॉक्सच्या बाहेर पडणं गरजेचं आहे. म्हणजे या ठिकाणी जो पहिला रेजिस्टंट असणार आहे 23,400चा, त्याला क्रॅक करणं गरजेचं आहे. कारण सध्या जो निफ्टी क्लोजिंग दिलेला आहे तो 23,203 ला दिलाय. ओके, 23,203 ला दिलेला आहे. 23,203च्या वरती पहिला रेजिस्टंट येतो, तर तो पहिला रेजिस्टंट 23,400चा आहे, याला क्रॅक करणं अतिशय गरजेचं आहे. एकदा का त्याला क्रॅक केला तर तो ब्रॅकेटच्या पण बाहेर जाईल आणि ट्रेड लाईनच्या पण बाहेर जाईल. त्या ट्रेड लाईनला तोडल्याच्या नंतर दुसरी ट्रेड लाईन या ठिकाणी बसते. ओके, या ट्रेड लाईनकडे येण्याचा निफ्टी प्रयत्न करणार. ओके, या ट्रेड लाईनकडे येण्याचा प्रयत्न करणार म्हणजे तो कितीपर्यंत वरती येऊ शकतो तर तेही लक्षात घ्या. तर तो 23,655च्या आसपास येण्याचा प्रयत्न करेल, कारण त्या ठिकाणी सेकंड रेजिस्टंट आपल्याला पाहायला मिळतो. आणि तो सेकंड रेजिस्टंट म्हणजे ही ट्रेड लाईन पण क्रॅक करतोय आणि ही सेकंड रेजिस्टंट क्रॅक करतोय, तर निफ्टी अजून वरती येईल आणि तो 23,940 या ठिकाणी तिसरा रेजिस्टंट असणार आहे, त्या तिसऱ्या रेजिस्टंटकडे येण्याचा तो नक्कीच प्रयत्न करेल. हे झालं वरच्या साईडला रेजिस्टन्स. जर खालच्या साईडला पहा, खालच्या साईडला एक गोष्ट लक्षात ठेवा की या ठिकाणी हा सपोर्ट आहे. ओके, हा सपोर्ट आहे, तर या सपोर्टच्या खाली असताना त्याला काय करावं लागणार आहे की ही ट्रेड लाईन आहे, या ट्रेड लाईनचा रिस्पेक्ट करत म्हणजे या ट्रेड लाईनला न तोडता जर खाली येतोय, म्हणजे या ठिकाणी खाली येतोय, परत या ट्रेड लाईनला टच करतोय, परत खाली येतोय, खालच्या साईडला त्याला पहिला सपोर्ट या ठिकाणी बनणार आहे. ओके, कितीला? 23,000ला तो सपोर्ट बनेल. हा जर 23,000चा सपोर्ट हा क्रॅक करतोय तर त्या ठिकाणी थोडंसं सेलिंग प्रेशर वाढणार आहे, कारण या रेंजच्या बाहेर पडतोय ना तो. या ठिकाणी ही रेंज बनवलेली आहे, या रेंजच्या बाहेर पडतोय, त्यामुळे पहिला सपोर्ट 23,000चा असणार आहे. हा महत्वाचा सपोर्ट आहे. त्याच्यानंतर 23,000चा जर सपोर्ट क्रॅक करतोय तर सेकंड सपोर्ट त्याला 22,800चा असेल. ओके, 22,800चा पण तोडला तर थोडेसे अग्रेसिव्ह सेलिंग घेऊन अजून 300 पॉईंट म्हणजे 22,500 पर्यंत येण्याचा जो थर्ड सपोर्ट आहे तिथे नक्कीच निफ्टी प्रयत्न करणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, हे झालं निफ्टी बद्दलचं प्रेडिक्शन. आता असंच आपण बँक निफ्टी बद्दल सुद्धा जाणून घेऊया. चला, आता या ठिकाणी पहा की बँक निफ्टीचा चार्ट आहे. बँक निफ्टीच्या चार्टला जर पाहिलं तर या ठिकाणापासून एक ट्रेड लाईन बसते. ओके, आणि या ट्रेड लाईनच्या खालीच हा बँक निफ्टी काम करतोय. एक गोष्ट लक्षात ठेवा, पहिली गोष्ट, जर बँक निफ्टीला वरती जायचंच असेल ना तर सर्वप्रथम ही ट्रेड लाईन क्रॅक करणं गरजेचं आहे. ओके, ही ट्रेड लाईन क्रॅक करणं गरजेचं आहे. जर ही ट्रेड लाईन क्रॅक करून बँक निफ्टी वरती सरण्याचा प्रयत्न करतोय तर या ठिकाणी 49,500चा पहिला रेजिस्टन्स बँक निफ्टीसाठी असेल. हा जर रेजिस्टन्स क्रॅक केला बँक निफ्टी तर थोडासा सेफर साईडला वरती येतो, पूर्णपणे सेफ साईडला येत नाही, थोडासा सेफ साईडला वरच्या साईडला तो येण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तिथून तो 50,500 कडे येण्याचा प्रयत्न करेल. ओके, थोडी रेंज मोठी आहे परंतु तो त्या ठिकाणी येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. 50,500 जर काय क्रॅक करतोय तर 51,660 कडे या ठिकाणी थर्ड रेजिस्टंट असणार आहे, त्या थर्ड रेजिस्टंटकडे येण्याचा तो प्रयत्न करेल. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी लक्षात ठेवा, हे झाले रेजिस्टन्स. ओके, निफ्टी क्लोजिंग कुठे आहे तर 48,540 ला आहे. ओके, 48,540 ला निफ्टी क्लोजिंग आहे, सॉरी बँक निफ्टी. तर बँक निफ्टी जर या ट्रेड लाईनचा रिस्पेक्ट करत खालच्या साईडला येतोय तर पहिला सपोर्ट असेल 47,893चा. कितीचा? 47,893चा पहिला सपोर्ट असेल. हा जर सपोर्ट तोडतोय तर दुसरा त्याच्या थोडासा जवळ असणार आहे, तो म्हणजे 47,360चा असणार आहे. ओके, 47,360चा सपोर्ट असेल. तोही सपोर्ट तोडला बँक निफ्टीनं तर थोडासा लांब सपोर्ट असणार आहे बँक निफ्टीला, तो म्हणजे 46,355चा असणार आहे. म्हणजे 46,350 पकडला तुम्ही तरी काही हरकत नाही, परंतु थोडासा तिसरा सपोर्ट जो आहे तो बँक निफ्टीसाठी थोडा लांब आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. परंतु जर हा सेकंड सपोर्ट तोडतोय तर तिसरा सपोर्ट पकडायला बँक निफ्टीसाठी काही अवघड नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी बद्दलचे प्रेडिक्शन. राहिला प्रश्न की PCR काय आहे किंवा विक्स काय आहे तेही आपण जाणून घेणं गरजेचं आहे. मार्केट शुक्रवारी मार्केट ज्या वेळेला क्लोजिंग झालं त्यावेळेला क्लोजिंग होताना जो PCR आलेला आहे तो 0.907 असा आलेला आहे. ओके, आणि विक्स पाहिला तर 15.75. विक्स मध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, व्हॉलेटिलिटी इंडेक्स जो आहे ओके त्याच्यामध्ये प्रचंड वाढ होताना पाहायला मिळते. ओके, म्हणजे शुक्रवारी जर पाहिलं तर त्याच्यात मोठी वाढ झालेली. जर अशी वाढ झाली तर व्हॉलेटिलिटी जोरात वाढते, ही गोष्ट लक्षात ठेवा. अशा वेळेला बऱ्यापैकी स्टॉप लॉस खाण्याचं मार्केट काम करत असतं इंट्राडे ट्रेडर.
म्हणजे प्रॉपर मुवमेंट करत नाही मार्केट अशा वेळेला. म्हणजे जवळजवळच्या रेंज आहेत त्यांना ते क्रॅक करण्याचा प्रयत्न करतात फेक ब्रेकआउटमध्ये. जर विक्समध्ये वाढ होताना दिसली तर लक्षात घ्या की थोडंसं सांभाळून ट्रेडिंग करणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे कॅन्डलच्या क्लोजिंग बेसिसवरती तुम्हाला इंट्राडे करणं गरजेचं आहे, कारण कॅन्डलच्या क्लोजिंग बेसिसवरती जर इंट्राडे नाही केला तर जास्तीत जास्त मार्केट तुम्हाला ट्रॅप करण्याचा प्रयत्न करणार. जर तुम्ही या चालू आठवड्यात स्वतःला जर ऑब्झर्वेशन केलेलं असेल तर लक्षात घ्या की बऱ्यापैकी स्टॉप लॉस खाण्याचं मार्केटनं काम केलेलं. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या ज्या वेळेला विक्स मध्ये प्रचंड अशी वाढ होते त्या त्या वेळेला थोडंसं संयम ठेवणं गरजेचं आहे किंवा ट्रेडिंगवरती कुठेतरी लगाम घालणं गरजेचं आहे. जर 4 पैसे आज वाचले तुमचे तर ते 4 पैसे तुम्ही उद्या लावून तिथून 8 पैसे काढू शकता. परंतु जर तुमच्याकडे आहेत ते पैसे वाचले नाहीत तर उद्या तुम्हाला संधी आलेली ती कॅप्चर करता येणार नाही. त्यामुळे मार्केटमध्ये काम करतोय, शेअर मार्केटमध्ये कोणत्याही प्रकारचं काम करा, सर्वात महत्त्वाचं गरजेचं असतं तो संयम, आणि या ठिकाणी संयम पाळण्याचीच गरज आहे, संयम टिकवून ठेवण्याची गरज आहे. या गोष्टीची तुम्ही दक्षता घेणं गरजेचं आहे. ओके, अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगतो की बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी मी ॲव्हरेज करू का किंवा फ्रेश बाईंग करू का, तर अजूनही असा कोणताही संकेत आलेला नाही की मार्केटनं बॉटम बनवलाय. एकदा का बॉटम बनवला त्याच्यानंतर मग त्याचे ते संकेत येणार आपल्याला की या ठिकाणी ॲव्हरेज केलं पाहिजे किंवा फ्रेश बाईंग केली पाहिजे. ओके, त्यामुळे कोणत्याही प्रकारची मार्केटमध्ये सध्या ॲव्हरेज करण्याची किंवा फ्रेश बाईंग करण्याची घाई गडबड करू नका, ही सर्वांना एक विनंती आहे माझी. ओके, सदर व्हिडिओच्या माध्यमातून जी काही मी तुम्हाला माहिती दिलेली आहे ती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला शेअर करण्याचा, सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण लाईव्ह स्ट्रीमिंग चालू करतो. सकाळी 9 वाजल्यापासून आपलं चालू असतं, ती दुपारी 1:30 वाजेपर्यंत चालू असतं. ओके, त्याला जास्तीत जास्त लोकांनी जॉईन होण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तिथे लाईव्हमध्ये तुम्हाला लेवल भेटून जातील. त्याचबरोबर काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स आहे तुमच्यासाठी, त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेसेज करा, जेवढं शक्य होईल तेवढ्या लवकर तुम्हाला मी रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.